नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण मोशी येथे आहोत. मोशी येथे निलेश भाऊ बोराटे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून साजरा केला जातो आहे. यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी नौकरी महोत्सव जो आहे तो आयोजित करण्यात आला आहे. सकाळपासून या नोकरी महोत्सवाला या ठिकाणी तरुण तरुणांनी जी आहे ती गर्दी केलेली सध्या आपल्याला पाहायला मिळून येते. सकाळपासून या ठिकाणी सध्या हजारोंच्या संख्येमध्ये या ठिकाणी तरुण तरुणाई या नोकरी महोत्सवामध्ये सहभागी झाली होती. ही तरुणी देखील आहे माझ्यासोबत, ही देखील नोकरी महोत्सवामध्ये सहभागी झाली होती. तू कुठून आलीस?
मी इथलीच आहे प्रॉपर.
प्रॉपर इथलीच आहे तू?
मोशी.
तुला जॉब लागला?
हो, जॉब लागला.
किती वर्षापासून तू जॉबसाठी अप्लाय करत होती आणि कुठे जॉब लागला तुला?
जवळपास 2 वर्षापासून मी अप्लाय करत होते आणि मला श्री गणेश एंटरप्राइजेस या ठिकाणी जॉब लागलेला आहे अकाउंटंट म्हणून.
अकाउंटंट म्हणून जॉब लागलेला आहे तुला. त्याच्यामध्ये कितीचं पॅकेज मिळालेलं आहे?
मला जवळपास 1.56 म्हणजे 1,56,000चं पॅकेज भेटलेलं आहे.
तुला अपेक्षा होती एवढं 1,56,000चं पॅकेज मिळू शकेल आपल्याला?
नाही, अपेक्षा तर नव्हती, पण एक्सपिरियन्स वगैरे त्यामुळं भेटला.
अच्छा, एक्सपिरियन्स होता त्याच्यामुळे तुलाही आज ही गोड बातमी तुझ्या घरच्यांना कळवलीस?
नाही, अजून नाही कळवली.
नाही कळवलीस.
नाही.
कसं वाटतं तुला आज निलेश भाऊ बोराटे यांच्या वाढदिवसानिमित्त नोकरी महोत्सव आयोजित केला आहे, आज तू सहभागी झालीस, आज तुला 1,55,000 तुला पॅकेज मिळाले, काय वाटतं एकंदरीत?
एकदम आनंदित आहे आणि त्यांना पण माझ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, कारण की त्यांच्यामुळेच आज हा आनंदाचा दिवस माझ्यापर्यंत आला.
खरं तर आपण बघतोय तू देखील अनेक वेळा कंपनीशी जाऊन तू संवाद साधला असेल, कंपनीशी जाऊन तू गेटवरती तासून तास तिथं इंटरव्ह्यूसाठी दिले गेले असेल, तुझा वेळ वाया गेला आहे, परंतु आज इथं मोशीमध्ये थेट ज्या कंपन्या आहेत त्या आज या ठिकाणी आल्यात, काय वाटतं तुला?
चांगली गोष्ट आहे आणि हे सगळं घडवून आणणारे त्यांच्यामुळेच झालेलं आहे, त्यामुळं सगळ्यात त्यांनाच धन्यवाद द्यायला पाहिजे.
बरोबर. काय वाटतं म्हणजे तू आनंदी आहेस तू?
हो, आनंदित आहे सर.
खरं तर बघतो आपण या ठिकाणी मोशीमध्ये जो निलेश शेठ बोराटे यांच्या वाढदिवसानिमित्त जो भव्य नोकरी महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्यामुळे यामध्ये जे आहे त्या हजारो संख्येने तरुण तरुणांनी जे आहे तो सहभाग नोंदवलेला पाहायला मिळून येत होता. अनेकांना जे आहे त्या ठिकाणी नोकऱ्या या ठिकाणी लागलेल्या पाहायला मिळून येत आहेत. ही तरुणी आहे माझ्यासोबत, या तरुणीला 1,55,000चं पॅकेज तिला मिळालं सध्या पाहायला मिळून येते. तिला हे लेटरसुद्धा या ठिकाणी कंपनीच्या माध्यमातून मिळालं की तुझा जॉब जे आहे ते सिलेक्शन या कंपनीमध्ये झालेलं आहे. त्यामुळे आता ही उद्यापासून जी आहे ती हिच्या हाताला काम असणार आहे आणि ही सध्या आत्ता 1,55,000चं पॅकेज मिळाल्यामुळे ती सध्या आत्ता आनंदी असलेली सध्या पाहायला मिळून येते. त्यामुळे निलेश शेठ बोराटे यांनी जो काही नोकरी महोत्सव आयोजित केला आहे, या नोकरी महोत्सवामध्ये अनेक तरुणांना या ठिकाणी नोकरी जी आहे ती मिळालेली सध्या पाहायला मिळून येते. अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, मोशी.